नमस्कार, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे निळवंडे धरण. निळवंडे धरणाचं बॅकवॉटर आहे. तर मी गेलेली गावाकडं, खूप वेळा जाणं झालं, परंतु बोटीनं प्रवास करण्याचा योग काय आलाच नाही. नेहमी गाडीनंच गेलेली. तर ह्या वेळेस म्हटलं चला बोटीनं प्रवास करूया. तर आमचं गाव आहे पलीकडच्या बाजूला आणि अलीकडे राजूर हे गाव आहे.
पाऊण तास लागला का?
राजूर गावापासून थोडंसं खाली धरणाच्या बाजूला चालत जावं लागतं. आणि समोर बघा दिसत आहे टेकडी, त्या टेकडीच्या वरती तिथं गाव आहे आमचं. बघा बोट पण येत आहे पलीकडून. तर त्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. तर म्हटलं चला बोटीनं प्रवास करूया ह्या वेळेस.
ते अजून लांब आहे.
तर बघा आता अलीकडच्या बाजूला आम्ही आलेलो आहोत. बोट पलीकडनं येत आहेत. ते बाबा आहेत बोटीवाले, ते बोट घेऊन येत आहेत. बघा धरणाचं पाणी इथपर्यंत खाली गेलेलं आहे. बाबा एकटेच आहेत तिकडनं, इकडनं 2-3 पॅसेंजर आहेत तिकडे जाण्यासाठी. तर त्या बाबांनी बघितलं तिकडनं, त्यांना इथून आवाज द्यायला लागतो किंवा मग फोन केला की ते येतात घ्यायला, किंवा त्यांना येताना कोण दिसले की ते येतात बोट घेऊन.
दादा आहे का?
बघा अशा प्रकारे बोट आहे आणि ते बाबा आता घेऊन येत आहेत. या बोटीत बसून आता आम्ही पलीकडे जाणार आहोत. निळवंडे धरण हे प्रवरा नदीवर बांधलेले असून नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात निळवंडे या गावाजवळ आहे. या धरणाची साधारण पाणीसाठा क्षमता 7.8 TMC इतकी आहे. बघा आता होडी किनाऱ्याला येत आहे आणि या ठिकाणी आम्ही उभे होतो. आता बाबा होडी व्यवस्थित लावत आहेत आणि आता होडीत बसून आम्ही जाणार आहोत पलीकडे. पलीकडे सुपेवाडी, पिंपरकणे आणि बाबळवंडी अशी गावं आहेत. तर या गावचे लोक गाडीने प्रवास करतात, परंतु गाडीचा प्रवास खूप लांबचा असतो, त्यामुळे बरीचशी लोक शेतकरी हे या बोटीतून प्रवास करतात आणि राजूर हे त्यांचं प्रमुख बाजाराचं ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी जाण्यासाठी शॉर्टकट म्हणून या बोटीचाच वापर करतात. बघा आम्ही थोडंसं पुढं निघून आलेलो, तर नंतर पुन्हा दोन मुलं येताना दिसली, त्यामुळे बाबांनी होडी परत वळवली. बघा वरतून दोन मुलं येत आहेत त्यांच्यासाठी, कारण आता ही शेवटची होडी होती. नंतर पुन्हा हे आता कोण येणार नाही, त्यामुळे बाबांनी पुन्हा होडी वळवलेली आहे त्या मुलांसाठी. सायंकाळचे साधारण 5-5:30 वाजले असतील, त्यामुळे शेवटचीच होडी असती. त्यानंतर कुणी येत नाही, त्यामुळे पुन्हा बाबा माघारी फिरले मुलांसाठी. आणि आता ह्या मुलांना घेऊन जाऊया पुढे. तर मुलं होडीत बसलेली आहेत आणि बाबांनी आपली सूत्र मुलाच्या हातात दिलेली आहेत. बाबा सांगतायत कसं वलवायची होडी ते.
बघा, या ठिकाणावरून आपण होडीत बसलेलो आहोत आणि आता मध्यापर्यंत आलेलो आहोत आणि समोर पलीकडे जो डोंगर दिसत आहे तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. तब्बल 142 फूट उंच असलेले हे धरण 1999मध्ये सुरू होऊन 2011मध्ये या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. नुकतेच या धरणाच्या डाव्या कालव्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते पार पडले. यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील साधारण 182 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. यामुळे शेतकरी समाधानी आहेत. तर आता आम्ही पोचलेलो आहोत पलीकडे आणि बाबा होडी बांधून ठेवत आहेत. आता काय पुन्हा जाणार नाही त्यामुळे. आणि अशा प्रकारे या प्रवासाचे बाबा घेतात प्रत्येक प्रवाशाचे 10 रुपये आणि त्यांचा रोजगार याच्यावर चालतो. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.